नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Job Alerts या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जिल्हा परिषद भरती परीक्षेबाबत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांनी एक वेळापत्रक प्रसिद्ध केलं आहे आणि या वेळापत्रकामध्ये सांगितलं आहे की कनिष्ठ सहाय्यक आणि औषध निर्माण अधिकारी या दोन पदांची परीक्षा घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता, मागच्या वेळेस 23 नोव्हेंबर रोजी वरिष्ठ सहाय्यक लिपिक या पदाची परीक्षा घेण्यात आली. त्यानंतर कंत्राटी ग्रामसेवक, आरोग्यसेवक, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी तसेच कनिष्ठ सहाय्यक, मुख्य सेविका, औषध निर्माण अधिकारी या पदांची परीक्षा शिल्लक राहिली होती. तर मित्रांनो, आता राहिलेल्या पदांपैकी मित्रांनो, कनिष्ठ सहाय्यक या पदाची परीक्षा जी आहे ती 18, 19 व 20 डिसेंबर रोजी घेण्यात येणार आहे. तसेच औषध निर्माण अधिकारी, pharmacy officer या पदाची सुद्धा 21 व 26 डिसेंबर रोजी परीक्षा घेण्यात येणार आहे. आणि यानंतरची राहिलेली पदे यांची जानेवारीमध्ये परीक्षा होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा PDF, या PDFमध्ये सुद्धा सांगितलं आहे छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेने की 18 डिसेंबर, 19 डिसेंबर, 20 डिसेंबर या दिवशी कनिष्ठ सहाय्यक या पदाची परीक्षा घेण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, औषध निर्माण अधिकारी या पदाची सुद्धा 21 आणि 26 डिसेंबर रोजी परीक्षा होणार आहे. या ठिकाणी पहा मित्रांनो, 18, 19, 20 डिसेंबरपासून कनिष्ठ सहाय्यक या पदाची परीक्षा चालू होत आहे. त्यामुळे मित्रांनो, या पदांचे अजून वेळापत्रक आलेलं नाही. या ठिकाणी आपण बघू शकता, call letter download is over, अजून या ठिकाणी डाउनलोड करायला प्रवेशपत्र आलेलं नाही. तर मित्रांनो, या पदांचे प्रवेशपत्र कधी येतील? तर मित्रांनो, 18 तारखेपासून परीक्षा चालू होत आहे, तर 7 दिवस अगोदर प्रवेशपत्र आपले येत असतं. त्यामुळे मित्रांनो, 18 तारखेला आपले कनिष्ठ सहाय्यक या पदाची परीक्षा आहे, तर आपलं प्रवेशपत्र जे आहे ते 11 किंवा 12 डिसेंबरपर्यंत आपलं प्रवेशपत्र येईल, तर आपण मित्रांनो डाउनलोड करायचं आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती होती आणि राहिलेल्या पदांचे वेळापत्रक आले तर Job Alerts या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्याला बघायला मिळेलच. तर मित्रांनो, आपण Job Alerts या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले काही प्रश्न असतील किंवा पुढचा व्हिडिओ आपल्याला कोणत्या विषयी पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.